मी Sangita Bhandwale, आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण पाहणार आहोत गौरी विसर्जन कसे करावे. या विसर्जनासाठी लागणारी जी पूजा सामग्री आहे, कोणते साहित्य घ्यावे याचा सविस्तर असा व्हिडिओ आपण आज पाहत आहोत. तर बघा, आपल्या आपल्या भागानुसार पद्धतीनुसार या ठिकाणी मोठंसं ताट घेतात किंवा सूप घेतात. आमच्याकडे हे सर्व साहित्य सुपामध्ये ठेवलं जातं. तर या ठिकाणी सूप धुवून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आघाडा, हराळी म्हणजे दुर्वा, बेलपत्र, पांढरं फूल, लाल फूल, खारीक, खोबरे. त्यानंतर या ठिकाणी मेंढीची लोकरची जे असते किंवा आपण घोंगडीची दशी म्हणतो ती दशी, थोडंसं रेशीम धागा, हळदी, कुंकू, तांदूळ, धणे, खाण्याची जी पानं असतात विड्याची पाने आणि सुपारी आणि भोपळ्याचं जे फूल आहे अशा पद्धतीचे मखमल, म्हणजे याच्या गाठी सोळा गाठी आपण या ठिकाणी देणार आहोत आणि सोळा वस्तू या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यानंतर विसर्जनानंतर आरती करण्यासाठी या ठिकाणी तुपाची वात आहे, तेल वात आहे, उदबत्ती, धूप, कापूर ह्या सर्व जिन्नस ज्या असतात आपल्याला आरतीसाठी लागणाऱ्या त्या घेतलेल्या आहेत. सुवासिनी महिलांना देण्यासाठी या ठिकाणी पान, सुपारी, साखर आपण या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण अगोदर पूर्वतयारी करून ठेवली तर ऐन वेळेला आपली धावपळ होत नाही. आणि हे जे सुतं काढलेले असतात ते तुम्ही कलावा घ्या किंवा पांढरा जो दोरा असतो तो आपल्या आपल्या घराच्या पद्धतीनुसार, कोणाकडं सात दोरे असतात, कोणाकडं पाच असतात, कोणाचे पाच पदरी, सात पदरी, नऊ पदरी, तेरा पदरी अशा पद्धतीचे हे धागे असतात. ते गौरी पूजन झाल्यानंतरच रात्री जेवणं झाली की मग आपल्याला हे धागे काढून त्या धण्याच्या राशीमध्ये हे लपवून ठेवायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच्याच आपण ह्या सुतांच्या गाठी घेत असतो. आपल्या आपल्या भागातल्या पद्धतीनुसार किंवा आपल्या घराच्या पद्धतीनुसार या विसर्जन गाठी घेतल्या जातात. काही ठिकाणी विसर्जन गाठी घेतल्या जातात तर काही ठिकाणी घेतल्या जात नाहीत. तर आलेल्या सुवासिनी महिलांना आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि ह्या महिला काय करत असतात, त्या जे सूत आहे त्याच्या गाठी या ठिकाणी प्रत्येक ह्याची गाठ देऊन त्या वस्तू त्या बांधत असतात. बांधल्यानंतर अशा त्या वस्तू पदरामध्ये घ्यायच्या असतात. मग घेणाऱ्यांनी म्हणायचं काय मागता तर धनलक्ष्मी, काय मागता राजलक्ष्मी, काय लाग मागता वैभवलक्ष्मी, काय मागता मग धन्याला आयुष्य, मुलाबाळांचं म्हणजे चांगलं, किंवा गाडी बंगला, म्हणजे ज्या काही वस्तू आपल्याला मागायच्या आहेत महिलेच्या मनामध्ये आहेत त्या मागितल्या जातात. आणि शेवटी आला नगरात घ्या पदरात, घेती राणी कोणाची, तिने नाव घ्यायचं नवऱ्याचं, देती राणी कोणाची, तिनं तिच्या नवऱ्याचं नाव घ्यायचं. अशा पद्धतीनं हा असा गाठी आपल्या पदरामध्ये घेतल्या असतात. आणि त्या गाठीचे दोन भाग करायचे आणि ते दोन भाग केल्यानंतर महालक्ष्मीच्या दोन्ही महालक्ष्मींच्या ते डोक्यावर ठेवायचं, म्हणजे लक्ष्मीचं विसर्जन झालं असं म्हणतात आणि किंवा त्या तिच्या सासरी गेल्या असं म्हणतात. आणि हे सर्व झाल्यानंतर, विसर्जन झाल्यानंतर त्यांना मस्त असं आमच्याकडं साळीच्या भाताचा नैवेद्य असतो. दूध, तूप, भात असा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे आरती करून घ्यायची. आरतीसाठी या ठिकाणी प्रथम गणपती आरती आणि नंतर महालक्ष्मीची आरती म्हणा. आपण गौरी आवाहन केलं त्या दिवशी महालक्ष्मी आणि सोन्याच्या पावलांनी ती आरती घ्या किंवा नसेल येत तर दुर्गे दुर्घट भारी ही जरी आरती घेतली देवीची तरी चालते. आणि अशा पद्धतीनं आपण या महिलांकडून ह्या ज्या गाठी बांधून घेतलेल्या असतात. आणि असं म्हणतात की गृहलक्ष्मीनं देखील एक सुतांचा असं धागा किंवा गाठी त्या बांधून घ्यायच्या आणि त्या गाठी ज्या आहेत त्या आपल्या पदरामध्ये घ्यायच्या आणि पदरामध्ये घेतलेल्या गाठीचं दोन भाग करून त्यांच्या ते डोक्यावर ठेवायच्या आणि विसर्जन झालं. आता हा गौरी आ चा जो सण आहे तो तीन दिवसाचा आहे. गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन. तर गौरी आवाहना दिवशी खूप म्हणजे मुखवटे असे तेजोमय असतात आणि घर देखील आपलं सगळं प्रसन्न झालेलं असतं. गौरी पूजना दिवशी पण दिसतं. परंतु तुम्ही जर बारकाईने निरीक्षण केलं असेल तुमच्या घरीसुद्धा गौरी विसर्जनानंतर तुम्ही मुखवटे पहा तर अगदी नाराज झाल्यासारखे दिसतात की खरोखरच कुठल्याही गोष्टीमध्ये देवत्व येतं असं मला वाटतं. तर या ठिकाणी बघा, ही आमची थोडीशी इको फ्रेंडली सजावट देखील तुम्हाला दिसत आहे. अगदी आरास करायचं म्हटलं तर वर्किंग वुमन असल्यामुळे प्रत्येक सणवार साजरं म्हणजे अट्टासाणे तर करतच असतो, पण त्याला तेवढासा वेळ देणं होत नाही. या ठिकाणी अगदी मोजक्याच याच्यामध्ये आणि सध्या पितळी ट्रेंड असल्यामुळे या ठिकाणी सर्व पितळीच्याच वस्तू मी डेकोरेशनसाठी वापरलेल्या आहेत. अगदी कुठलीही दुसरी वस्तू वापरलेली नाही किंवा कृत्रिम कुठल्याही याचा वापर जास्तीत जास्त केलेला नाही. या ठिकाणी रांगोळी देखील आम्ही फुलांचीच काढलेली आहे, म्हणजे होता होईल थोडं इको फ्रेंडली केलेलं आहे. तर ही आमची पूजा झाल्यानंतर ज्या आपल्याकडे महिला आलेल्या असतात शेजारच्या, त्यांच्याकडे देखील अशा पद्धतीनं आपण त्यांच्या घरी जायचं, त्यांच्याकडे त्या गाठी घ्यायच्या, त्यांचं देखील गौरींचं विसर्जन करायचं. तर ह्या ज्या महालक्ष्मी आहेत ते तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.